नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण असंच स्वादिष्ट मसाला बनवणार आहे की चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ते एक वाटी मी शेंगदाणे घेतलं होतं, ताजा ताजा मसाला पण बनवणार आहे. कोणत्याही भाजीला तुम्ही वापरू शकता, पातळ भाजीला, सुक्या भाजीला. असा तर मसाला बनवून ठेवला तर आठ दिवस टिकतो हा मसाला. तर शेंगदाणा चांगला आपण तव्यात कढईमध्ये भाजून घेऊया. एक दोन चमचे आपण धनं घालणार आहे, दोन चमचे जिरं घालूया. जिरं धनं सगळं आता खोबऱ्यासंग आपण हे शेंगदाण्यासंग भाजून घेणार आहे. तीळ घालूया एक अर्धी वाटी, म्हणजे मोठं दोन चमचे तीळ आहे. तीळ पण चांगला असं उडस तर भाजायचं, तटतट उडते आता तीळ. आता सगळं आपण आता काढून घेणार आहे, भाजलंय बघा. त्याच कढईत आता आपण खोबरं भाजणार, एक अर्धी वाटी खोबरं घेतलं. असा मसाला भाजून ठेवल्यावर तुम्ही वाटून घेतल्यानंतर भरलेलं वांग करू शकताय, भरलेला दोडका करू शकताय, रस्सा भाजी पातळ भाजी करायची तुम्ही वापरू शकताय सुक्या भाजीला. खमंग असा आपला मसाला बनतोय बघा. आणि आधीच बनवून ठेवलं खराब पण नाही होत. खोबरं पण चांगलं भाजलंय आता. आता हे थंड करायला ठेवलं तर आता आपण वाटून घेऊया बघा मिक्सरच्या भांड्यात सगळं. आता खोबरं पण घाले, लसूण घाले, एक दोन गड्डे लसूणाचं घेतलं होतं मी. आता मोठभर कोथिंबीर घालूया. कोथिंबीरचं दांड घेतलं, दांड्यात खूप टेस्ट असते, दांड घेतले तर. आता फिरवून घेतले बघा ही मिक्सरमधून. आता मसाल्याची पावडर घालूया आपण. काश्मीरी लाल तिखट घातले आपण म्हणजे कलरसाठी, आणि कांदा लसूण मसाला घातला मी दोन तीन चमचे, आणि चवीपुरतं मीठ घालायचं. नंतर पण तुम्ही भाजीला जशी भाजी तुमची जास्त कमी असेल तर मीठ वापरू शकताय चव घेऊन. अशा पद्धतीने मसाला आता वाटून घेतला आहे बघा. एका ताटामध्ये काढूया आपण. हा मसाला आठ दिवस टिकतो, तुम्ही मोठ्या प्रमाणात केला तर खराब होत नाही. पटकन आपल्याला भाजी बनवायला येते घाई गडबडीत. सकाळच्या डब्यालाही तुम्ही अशी करून देऊ शकता, भरलेलं वांग, दोडका, मटकीची उसळ, जे वरून कोथिंबीर घालायची. खूप मस्त ही मसाला होतोय बघा, पटकन बनणारा मसाला. धन्यवाद, बाय बाय. मसाला आवडत लाईक करा, सबस्क्राईब करा.